पुणे येथील दिघी पोलीस स्टेशनमध्ये सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पतीसह सासरच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचं कलम पंच्याऐंशी, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न अन्वये पती रोहित भूषण परदेशी, सासरे भूषण छोटू परदेशी, सासू दीपाली भूषण परदेशी, नणंद वंशिता भूषण परदेशी तसेच अहमदाबादचे नातेवाईक विजयश्री व गणेश देशावरे यांच्याविरुद्ध देवळाली कॅम्प येथील पत्नीकडून पुण्यात गुन्हा दाखल केला आहे. जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव शहरातील शास्त्रीनगरमधील रहिवासी व I T company Pune येथे नोकरीस असलेले इंजिनियर रोहित भूषण परदेशी यांच्यासोबत सहा फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी नाशिक येथे दोन्ही घरच्यांच्या संमतीनं पारंपरिक पद्धतीनं विवाह झाला. लग्नामध्ये लाखोंचा खर्च करण्यात आला. दोघेही पुण्यातील I T कंपनीत कार्यरत असल्यानं ते पुण्यात राहू लागले. सुरुवातीस संसार सुरळीत चालला. मात्र काही दिवसातच पतीने पुणे ते फ्लॅट, चारचाकी वाहन, सोन्याची चैन इत्यादी वस्तू घेण्यासाठी पैशांची मागणी केली व पत्नीचा पूर्ण पगार ताब्यात घेण्यासाठी सतत मारहाण व शिवीगाळ करू लागला. माहेरवरून पैसे आणले तरच तुला घरात ठेवेल असा दम देत असे. आई वडिलांनी देखील एकच मुलगी असल्यानं वेळोवेळी त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या. वर्ष दोन हजार चोवीसमध्ये वैद्यकीय उपचारादरम्यान झालेल्या खर्चावरूनही पतीकडून छळ करण्यात आला. यामुळे झालेल्या मानसिक तणावामुळे तिचा गर्भपात झाला. सासू सासरे तसेच नणंद यांच्याकडून मारहाण करणं, एकटे पाडून मानसिक छळ करणं, अश्लील भाषेत शिवीगाळ करणं, घरातून हाकलून देण्याची धमकी देणं तसेच गळा दाबणं, पोटात लाथा मारणे, डोके जमिनीवर आपटणे असे क्रूर प्रकार तिच्यासोबत वारंवार केले जात होते. पती रोहित भूषण परदेशी यांची पैशांची मागणी पूर्ण करून देखील आई वडिलांना एकच मुलगा असल्यानं वारंवार पैशावरून भांडणे व मारहाण करण्यात आली. नातेवाईक तसेच समाजातील प्रतिष्ठित व्यक्तींकडून मध्यस्थीचे प्रयत्न झाले तरीही रोहित भूषण परदेशी व त्यांच्या घरच्यांच्या वागणुकीत काहीच फरक पडला नाही. यामुळे पीडित महिलेनं न्याय मिळावा म्हणून कौटुंबिक हिंसाचाराची कोर्टात तक्रार दाखल केली असून दिघी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस पुणे पोलीस करत आहेत. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संपादक विलास डी भालेराव, नाशिक.